हॅलो, तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत जसं म्हणाले होते, म्हणजे थोडे दिवस आधी, की माझा मुंबई पुण्याचा दौरा असणार. तर येस, मी मुंबई पुण्याच्या दौऱ्याला फायनली जाऊन आले. डिपार्टमेंटच्या सगळ्या वेळा ॲडजस्ट करून आणि तिकडनं थेट मुंबई पुण्याच्या दौऱ्याला जाऊन. ॲक्च्युली याच काळात मला दौरा असल्यामुळे व्हिडिओ करता आला नाही, त्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करते. पण आता मुद्दा आहे तो पुण्याचा आणि मुंबईचा. मला तुम्हाला आता हे सांगायची अशी इच्छा व्हायला लागली आहे की मुंबई पुणे मुंबई आपण असं ऐकलं, पण मी पुणे मुंबई असं केलं आणि पुन्हा कोल्हापूर आले, म्हणजे पुणे मुंबई कोल्हापूर. तर 27 तारखेला सकाळी आम्ही इकडनं चेतनावरती जमलो. <clears throat> सगळं सामान घेतलं, ते गाडीत टाकलं आणि आत्ता कोणतरी येईल मग येईल, एक मेंबर यायचाच होता, त्याची वाट बघत असेच बसलो होतो. मग पुन्हा गाडीत गेलो, पुन्हा बाहेर उतरलो, पुन्हा गाडीत गेलो, पुन्हा बाहेर उतरलो, तरी त्या मेंबरचा पत्ता नाही. शेवटी मग आमच्यातल्याच एका मेंबरनी त्या मेंबरला फोन केला, कधी येतोयस? मग तो म्हणाला हो मी येतो, आणि एक 5 मिनिटात तो आला. मग असं करत करत अजून एकांना एका ठिकाणाहून पिकअप करायचं होतं, त्यांना पिकअप केलं. ते आधीच येऊन थांबले होते बिचारे किती वेळ. त्या मेंबरमुळे आम्हाला जायला उशीर झाला. सो आम्ही आलो, त्यांना पिकअप केलं आणि तिकडनं आमची भ्रमंती सुरू झाली पुण्याला. ॲक्च्युली वेळ ठरली होती सकाळी 6ला जमायची, आम्ही सगळे जमलो 6:30 6:45ला. तो मेंबर येईपर्यंत वाजले 7:30, पिकअप करून निघेपर्यंत, पेट्रोल भरून निघेपर्यंत वाजले 8. मग 8ला आमची गाडी लागली पुण्याच्या रस्त्याला. तर तिथनं गाडी दंगा मस्ती, खादाडी, पिणं, कोल्ड्रिंक्स किंवा ज्युसेस, वेफर्स खा, कुठे काय चॉकलेटच खा, कुठे गोळ्याच खा, असं करत करत आम्ही निघालो. कसे 5 तास गेले आमचं आम्हाला कळलं नाही. पुण्यात साधारण आम्ही एक 2-3 पर्यंत पोहोचलो, कारण आता मध्ये जेवायचा स्टॉप म्हणले असणारच. आणि झोपा काय सगळ्यांनी गाडीत काढल्याच होत्या. मग एक थोडंसं सामान ठेवायला आम्ही गाडीच्या मागे अशी झोळी बांधली होती, म्हणजे वरती ते सामान कॅरियरमध्ये ठेवलंच होतं, पण एक झोळी बांधली होती. मग त्या झोळीत थोडंसं सटरपटर सामान टाकलं, झोपा वगैरे झाल्या सगळ्यांच्या, जेवलो, जेवून झालं परत झोपलो. आणि पुणे आल्यावर बॉक्सपाशी डिरेक्टली आम्ही गाडी उतरवली, पहिल्यांदा सामान उतरवलं आणि तिकडनं आमच्याच एका मेंबरच्या घरी, ज्याच्या घरी आमची राहायची सोय होती, तिथे गेलो आणि जाऊन जे ताणून दिले की नाही ते संध्याकाळी उठलो, या बाकीच्या सगळ्यांनी चहा वगैरे घेतला, तिकडनं बॉक्सला गेलो, सामान सेट केलं. आणि तुम्हाला गंमत माहिती आहे का, मला बॉक्सला पहिल्यांदा विभावरी देशपांडे भेटल्या, दिलीप प्रभावळकर जस्ट माझ्या बाजूने पास झाले, पण त्यांना भेटायची संधी हुकली.
Next time. So <clears throat> त्यानंतर प्रयोग झाला. बॉक्सला अनेक मोठमोठी मंडळी आली होती, अच्युत गोडबोले आले होते साक्षात. सो त्यांना काही भेटता आलं नाही कारण त्यांचं काहीतरी काम होतं म्हणून ते लवकर गेले. सो मग ते झालं. त्याच्यानंतर आम्ही रात्री ज्यांच्या घरी सवय केली होती तिथे राहिलो. जेवण वगैरे नवीन मसई कॅफे म्हणून निघाले, आमच्याच प्रत्येमधल्या एका मेंबरचा आहे, त्यांनी काढलं. सो तिथे फ्राईड राईस वगैरे खाल्ला, बिर्याणी खाल्ली आणि तिकडनं रात्री 1 वाजता आम्ही गेलो. पण त्यात सगळ्यात माझा घसा दुखत होता, खोकला तर प्रचंड झाला होता. तसाच प्रयोग केला, म्हटलं जाऊ दे. दुसऱ्या दिवशी सकाळी निघालो गावदेवीला, त्यांना दादर माटुंगाला प्रयोग होता. मग गावदेवीला निघालो, 3 तासात आम्ही मुंबईला पोहोचलो, कारण आता अटल सेतू वगैरे झालाय ना. तिकडनं बघत येत जात मध्ये भूक लागली म्हणून एका उडपी हॉटेलमध्ये थांबलो, जेवलो. तिकडनं दादर माटुंग्याच्या थिएटरवरती गेलो. आम्हाला हॉल मिळायला वाजणार होते 4:30, आम्हाला पोहोचायला लागले 2:30. 2 तास काय करायचं. मी टॅक्सी पकडली आणि मस्त फिनिक्स मॉलला गेले. गरमी कसली होती मुंबईत, बापरे. कोल्हापूरपेक्षा तिथे ह्युमिडिटी आणि गरम प्रचंड होतं. सो मग काय करायचं म्हणून मी फिनिक्स मॉलला टॅक्सी पकडली आणि गेले. मस्त एसीत फिरले. तिकडनं साधारण एक 4:30 4:45च्या दरम्यान आले. वर त्या हॉलमध्ये गेलो, सगळं सामान वगैरे आम्ही सगळ्यांनी टाकलं, लोड केलं आणि मला खाली बोर्डवरती तिथे दिसलं की वर लुक टेस्ट चालली. म्हटलं लुक टेस्ट काय आहे म्हणून बघून तरी येऊया, मला स्क्रीन टेस्ट माहिती आहे पण लुक टेस्ट काय आहे म्हणून बघायला गेले तर साक्षात आपल्या हास्यजत्रेतले पृथ्वीक प्रताप, रोहित माने ज्याला आपण सावत्या माने म्हणतो तो, महेश मांजरेकर, त्यांची मुलगी सिद्धार्थ बोडके अशासारखे अनेक कलाकार तिथे उपस्थित होते आणि मला त्यांना भेटायचं होतं. पण मी आज जेव्हा गेले आणि त्यांना विचारलं की मी भेटू शकते का, तर ते म्हणले नाही आत्ता सगळे कामात आहेत, सो आत्ता नको, थोड्या वेळाने भेटा. आणि माझा इतका हिरमोड झाला, म्हटलं ठीक आहे. मग मी खाली आले आणि तेवढ्यात प्रयोग चालू झाला. मग दादर माटुंग्याच्या प्रयोगाला साक्षात the great दिग्दर्शक असलेले, व्यावसायिक नाटक गाजवलेले विजय केंकरे आम्हाला भेटले. विजय केंकरेंनी भेटल्यानंतर सगळ्यांना हा हॅलो केलं, सगळ्यांना ॲप्रिशिएट केलं, सगळ्यांना छान कौतुकाची थाप दिली आणि दादर माटुंग्याचा तोही प्रयोग संपला. तिथनं आम्ही गावदेवीला जिथे राहायला जायचं होतं तिथे गेलो. रात्री मस्तपैकी राहिलो. दुसऱ्या दिवशी सकाळी पटपट आवरलं आणि आवरून झाल्यानंतर तिकडनं आम्ही नरिमन पॉईंटला गेलो. त्याच्या आधी मी मुंबई विद्यापीठ बघून आले. योगेश सोमण तिकडचे HOD आहेत, त्यांना भेटले. त्यांना म्हटलं की मला या या डिपार्टमेंटला या या युनिव्हर्सिटीत ॲडमिशन घ्यायची. ते म्हणले ठीक आहे, अशा अशा आमच्या ॲडमिशन ज्यावेळी सुरू होतील त्यावेळी तुला कळवलं जाईल. मग त्यांनी मला एक नंबर दिला, ते म्हणले या नंबरशी कॉन्टॅक्ट कर, मी तुला सांगत जाईन. म्हटलं ओके. मग मी त्यांना त्या ब्रॉडकास्ट लिस्टला ॲड करण्यासाठी त्यांना हाय पाठवलं, ज्या नंबर तो त्यांनी जो दिला होता त्याला.
आणि तिकडनं बाहेर पडले. आणि मी एकटी गेले. जशी मी मध्यंतरी पुण्याला सोलो ट्रिपला एकटी गेले होते ना, तशीच मी मस्त कूल कॅब केली, ओला बुक केली. तिकडनं मस्तपैकी मी त्या कलिना रोडला मुंबई युनिव्हर्सिटीत गेले. अख्खी युनिव्हर्सिटी फिरली, मस्त दुपारी जेवले, भूक लागली होती, मस्त पंजाबी डिश अशा हादडल्या आणि तिकडनं 2:30 2:45ला परत गावदेवीच्या ह्याच्यावर गेले. गेल्यानंतर मस्त ताणून दिली, झोप आली होती, उन्हात फिरून झोपले आणि 4ला आम्ही नरिमन पॉईंटच्या दिशेने निघालो. यशवंतराव चव्हाणला प्रयोग होता. यशवंतराव चव्हाणच्या प्रयोगाला आई, बाबा, मावशी, माझा मामा, आईबाबांचे जवळचे मित्रमैत्रिणी आणि आमचे काही नातेवाईक आले होते. तो प्रयोगही इतका सुंदर झाला, मस्त झाला आणि तिथलं काय अप्रतिम नाट्यगृह आहे माहिती आहे. ते नाट्यगृह बघून मला असं वाटलं की इथे एक तरी व्यावसायिक नाटक माझ्या वाट्याला आलं पाहिजे आणि मी ते गाजवणार आहे, असं मला इतकं भारी वाटलं. आणि मग तिथे प्रयोग झाल्यानंतर सगळ्यांनी मला ॲप्रिशिएट केलं. आईबाबांना, मावशीला, मामाला, त्यांच्या मित्रमैत्रिणींना आणि आमच्या नातेवाईकांना तो प्रयोग खूप आवडला. आणि त्यानंतर मी रात्री एक दिवस माझ्या मावशीच्या घरी राहायला गेले. तो दिवस दुसऱ्या दिवशी शॉपिंग करण्यात गेला, एकांकडे जेवण्यात गेला आणि नंतर 1 तारखेला पटकन गाडी काढली सकाळी आणि गाडीने कोल्हापूर गाठलं. कारण 4 दिवस मुंबईत राहिलोय, पुण्यात राहिलोय, कोल्हापूरचं नाव नाही आणि मी कोल्हापूरशिवाय राहू शकत नाही, तुम्हालाही माहिती आहे. कुठेही गेलं तरी काय सांगू राणी मला गाव सुटेना, कसं सांगू राणी मला गाव सुटेना, अशी माझी अवस्था होते. सो कोल्हापूर गाठलं. ट्रॅफिक इतकं होतं की सकाळी आम्ही 9ला निघालो होतो, आम्हाला रात्री यायला 9 वाजले. जाऊ दे म्हणायचं, काही बोलण्यात अर्थ नाही. पण अशा तऱ्हेने आमचा दौरा व्यवस्थित छान पद्धतीने पार पडला. तर पुढच्या व्हिडिओत एका वेगळ्याच आणि दुसऱ्याच विषयावर मी तुमच्याशी गप्पा मारणार आहे. सो या दौऱ्यातनं तुम्हाला आणखीन काही मजा मस्ती पाहिजे असतील तर मी सांगेन, पण दुसऱ्या एका पुढच्या व्हिडिओत. सो तोपर्यंत तुम्ही या दौऱ्याची मजा घ्या. Bye bye.